हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मीही छान आणि तुम्हीही मजेत असाल आणि मजेत असायलाच हवे. नवीन दिवसाची छानशी नवीन सुरुवात झाली आहे. आता 1 वाजला, 1 वाजता ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर चला, मार्केटमध्ये आपल्यालाच काम आहे, त्याच्यामुळे मी रेडी झालो आहे. तर मग कसं गेल्यानंतर ब्लॉग पुन्हा मग लक्ष राहत नाही, त्याच्यामुळे चला ब्लॉग स्टार्ट करूया. तर प्लस सर्वात आधी मार्केटमध्ये गेल्यानंतर एक काम आहे, ते म्हणजेच की मला संक्रांतीसाठी लाडू बनायचे तिळगुळाचे, तर ते सामान घ्यायचं आहे. प्लस चिवड्याचं सुद्धा सामान घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर आणि हे आले 6 दिवस सुट्टीवर, तर चला म्हटलं यांचं स्वेटरसुद्धा बघूया. स्वेटर यांच्याकडे आहे, पण तिथं खूप जिथं यांचं बंदोबस्त लागला तिथं प्रचंड थंडी आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंसं नाही का हेवीमध्ये किंवा गरम असं बघूया उलनमध्ये. आता तिथं गेल्यावर बघू कोणतं आपल्याला आवडते ते. तर चला आता मार्केटमध्ये निघूया आणि तुम्हाला दिसत असेल मी सर्व रेडी होऊन आहे. तर चला जास्त वेळ न करता निघूया आपण.
चला तर आता पोचलो आपण मार्केटमध्ये. थोडासा ब्लॉग इथं स्किप झाला आहे, पण काही हरकत नाही. चला याच्या पुढे जे काही होईल दाखवणं शक्य होईल ते मी दाखवायचा प्रयत्न करत असते. तर चला पोचलो आणि हे ट्राय करत आहेत आणि मला हा कलर खरंच छान वाटला, कारण की हा कलर यांनी यूज नाही केला तर ब्लॅक व्हाईट यांच्याकडे राहते आणि यांना पण खूप सिम्पल आहे ब्लॅक व्हाईट, यांनासुद्धा हेच कलर आवडतात. त्याच्यामुळे मग हा डिसाईड केला, छान वाटला, त्यांनी ट्रायसुद्धा करून बघितल्या. नंतर मग हा घेतला आणि थोडीशी लेट शॉपिंग होतं, विंटर वेअर संपत येतात तेव्हा ही शॉपिंग चालू आहे, कारण की बंदोबस्त आहे आणि तिथं प्रचंड थंडी आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला करून घेऊ. हे तर नाहीच म्हणत होते, पण मीच म्हटलं नाही आता घेऊनच घेऊ, कारण की यांच्याकडे आहेत, असं नाही की नाही आहे, आहेत, पण ते कसं आहे हाफ शोल्डरचे आहेत किंवा एक तो कॉम्बो मिळते पूर्ण पॅन्ट शर्ट, तो सुद्धा आहे, त्याला नाव काय नेमकं मला कळत नाही आहे, तो सुद्धा आहे, पण तरी थंडी आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला घेऊनच घेऊया. तर तिथं खूप सारे कलर ऑप्शन होते आणि खूप छान त्याच्यामध्ये क्वालिटीसुद्धा होती, पण जो आम्हाला वाटला छान आम्ही तो घेतला आहे. तो नंतर मी ते निवांत घरी गेल्यानंतर सांगेलच. नंतर मी जर टी शर्ट होते ते फुल स्लीवच्या आणि उलनच्या होत्या, मला ते पर्सनली मला खूप छान वाटलं, त्याच्यामुळे म्हटलं त्यांनासुद्धा म्हटलं की एक बघून घ्या, तर त्यांनाही आवडली, त्यामुळे मी दोन घेतलं आणि मग आलो घरी. घरी आल्यानंतर मग ब्लॉग स्टार्ट करत आहे. तर चला ते तुम्ही चाय बनवायला घेतली आहे, कारण की बरेच दिवस झाले बाहेर जाणं थोडंसं कमीच होतं, कारण की हे नसताना तर होईल तितकं बाहेर मी कमी जाते, कारण की तुम्हाला तर माहिती रोड कसे राहतात, त्याच्यामुळे मग नाही का मुलीला घेऊन बाहेर जाणं थोडंसं रिक्सच राहते आणि इकडचे रोड जाम वाहतात, त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं मी कमी करते. तर चला तिकडे तर चाय ठेवले, मग दुपारचे जेवणाचे भांडे होते ते काय सकाळी मार्केटमध्ये जायचं त्याच्यामुळे ते राहून गेले. तर तिकडं मी भांडे धुवून घेतले, चाय आपला कमी गॅसवर ठेवला, तोपर्यंत भांडे वगैरे आवरून झाले आणि फोन फौजींनी पकडला, त्यांच्याकडे फोन आहे. तर चला म्हटलं आता चाय वगैरे घेऊया. रूसुद्धा बाहेर खेळते, त्याच्यामुळे चाय झाला तर आता मग चाय पिऊन घेते, नंतर पुन्हा मी ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला इथं मी चाय गाळून घेते आधी आणि नंतर आपण भेटू.
चला आपले सायंकाळचे सर्व कामं झाले आणि निवांत आता मी असा ब्लॉग स्टार्ट करायला घेतला आहे. तर चला आता मी मार्केटमधून थोडंसं सामान आणलं आहे, मी तुम्हाला सांगितलेच आहे. त्याच्यामध्ये प्लस मुरमुरे आहेत, तुम्हाला दाखवतो मुरमुरे. नंतर मला पोहा मी आत्ताच आणला आहे, तर म्हणून मला हा वाढवायचा आहे. तर आणि गूळ घेतले आहे, गूळ जास्त काही नाही, फक्त मला तीळ आणि म्हणजे लाडू बनवायचे त्याचं सामान घ्यायचं आणि पोहा घ्यायचं होतं फक्त. आणि तीळ घेतले आहे आणि त्यात मैदा आहे, प्लस त्याच्यामध्ये एक मैदा घेतला आहे, सॉरी रवा घेतला आहे, तर रवा आणि त्याच्यामध्ये थोडासा डिंक घेतला आहे. डिंक कशासाठी नंतर तुम्हाला ब्लॉगमध्ये कळणारच आहे. आणि याच्यामध्ये घेतलं आहे खोबरं. तर बस हे एवढंच सामान आता मार्केटमधून आणलं आहे आपण. आणि चला तर मी हे डब्यामध्ये आधी स्टोअर करून ठेवते.
चला तर जे आता मार्केटमधून सामान आणलं ते मी स्टोअर करून घेते, कारण की तुम्हाला माहिती आहे संक्रांत आहे, संक्रांतीच्या आणि थोडंफार सामान लागणार होतं, जसे की लाडू बनवायचे आहे, नंतर चिवडासुद्धा होता आणि थोडंसं डिंक वगैरे थोडंफार सामान आहे. तर चला मी हे स्टोअर करून घेते, कारण की सर्व घरामध्ये पसारा होता आणि तुम्हाला माहिती आहे मला पसारा असला की करमत नाही, त्याच्यामुळे ते सामान मी सर्व जागेवर ठेवते. आणि चला म्हटलं हे जागेवर ठेवून झालं की बरं होईल थोडं.
जे काही सामान आणलं होतं मार्केटमधून मी ते सर्व आता डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलं आहे. आणि नेमकं मी यांच्यासाठी कोणतं स्वेटर घेतलं आहे, कारण की यांची ड्युटी तिथे प्रचंड थंडी आहे. यांच्याकडे आहे स्वेटर, पण म्हटलं असो, कारण की थंडी आहे आणि 15 दिवस तसे दिवस काढले, त्याच्यामुळे म्हटलं नको आता सुट्टीवर आलं की घेऊया. आणि मग हे सुट्टीवर आले आणि सांगत होते प्रचंड थंडी आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला. मग खूप जास्त मी आग्रह केली त्यांना की घ्या, नाही तर ते काय सहसा स्वतःसाठी काही घेत नाही आहे, पण मी म्हटलं नको आता घ्याच, तर त्याच्यामुळे मी घेतला आहे. तर एक स्वेटर घेतला आहे आणि खूप छान अशी उलनवाली नाही का एक टी शर्ट होती ती मला जास्त आवडली, त्याच्यामुळे म्हटलं आपण ते घेऊया. ह्यांनी तर नाहीच म्हटलं, पण तुम्हाला दाखवते. एक हा अशा प्रकारे स्वेटर घेतला आणि हे ड्युटीवर सुद्धा होईल यांच्या यांना, तर त्याच्यामुळे हाच कलर यांच्याकडे नव्हता, त्याच्यामुळे म्हटलं हा असा घेऊन टाका, तर हा घेतला. आता त्याच्यामुळे मला जास्त काही कळत नाही आहे, ते स्वतः त्यांनीच बघितलं आहे, तर त्यांनाही छान वाटलं, त्याच्यामुळे म्हटलं घेऊन टाका, हे घेतले आहे. आणि यांना एकच घ्यायचं होतं, कारण मी खूप जास्त आग्रह केले घ्या म्हणून, तर मी तुम्हाला ते दाखवते जे मला आवडले जास्त. एका हाती मोबाईल पकडे त्याच्यामुळे व्यवस्थित काही दाखवलं चाललं नाही आहे, पण तरी पण. आणि एक ही घेतली आहे आणि खूप पातळ आहे आणि खूप जास्त उलन कपडा आहे आणि खूप जास्त गरम आहे त्याच्यामुळे. आणि फुल स्लीव आहे, म्हणजे फुल बाह्याची आहे आणि प्रचंड अशी गरम आहे, तर हे मला आवडली, त्याच्यामुळे म्हटलं हे घेऊन टाका. आणि समोर इथे चेन वगैरे दिली आहे, सिम्पलमध्ये खूप छान वाटली मला हे, तर मी हे घेतले आहे. तर हे आणि बरंच लेट झाला असं म्हणजे विंटरची आपण शॉपिंग करायला, कारण की आमच्याकडे होते त्याच्यामुळे घेतलीच नाही आम्ही. तर आता खरंच आवश्यकता होती याची, तर म्हटलं चला घेऊया. आणि मी म्हणजे सुट्टीवर आले ते घेणं झालं नाही, तर मग घेतलं नसतं आता ही, तर असो, आणि याची खरंच आवश्यकता होती, त्याच्यामुळे मग हे शॉपिंग केली आहे आता. तर चला मी आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कळवा. जर चॅनलवर नवीन असेल, आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून जे काही व्हिडिओ टाकेल ना त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला ब्लॉग मी इथंच थांबवते.